नमस्कार, आपण पाहताय B B P news. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळी आता सुरू होणार आहे. एक या आठवड्यातच निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार असून निवडणुकींची घोषणा होणार आहे. आपल्याबरोबर आहेत आता माळशिरस बेलसर जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुण उमेदवार गौरव कोलते. आपण त्यांच्याशी आता मतदारसंघातील विकास कामाविषयी आणि जनतेच्या विविध प्रश्नाविषयी बोलणार आहोत. तुमच्याकडं पुरंदर उपसा जलसिंचन योजना सुरू होऊन आता अनेक वर्ष झाली. शेतकऱ्यांना पाणी वाटप करताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात गोंधळ होतोय आणि शेतकरी अनेक वेळा तक्रारी करतात, प्रसि प्रसार माध्यमं प्रसिद्धी माध्यमांशी बोलतात. काय सांगाल?
पुरंदर उपसा सिंचन योजना ही सगळ्या भागासाठी वरदायी असलेली योजना आहे आणि मला वाटतं साधारणतः वीस वर्षाच्या वीस बावीस वर्षाच्या आसपास या सगळ्या योजना आता चालू झालेल्या आहेत. आता सुरुवातीला ती बंद पाईपमधनं योजना करायची होती आणि प्रत्येक शेतापर्यंत पोहोचवायचा असं त्याचा तो सगळा मॉड्यूल होता. पण नंतर मग ते ठरलं की गावागावामध्ये जे काही पाझर तलाव आहेत तिथपर्यंत ते पाणी पोचवायचं. तिथून पुढे लोकांनी त्या पाईपलाईन केल्या आणि पैसे भरून पाणी मिळणार आहे हे ही कल्पना लोकांच्या मनामध्ये रुजण्यासाठी किंवा त्यांना लक्षात येण्यासाठी ही सुरुवातीला मग सगळी जी कष्ट आहेत, मेहनत आहेत, हे आदरणीय विजयदादांनी घेतले की पैसे भरावे लागतील. तर सुरुवातीला फार त्याचा नकारात्मकता झाली की पैसे भरून पाणी कसं, कधीच कोणी घेतलं नव्हतं. पाणी हे पावसाचंच आणि जे काय मिळतं ते नैसर्गिकरित्याच मिळालं पाहिजे, पैसे भरून घ्यायचं. मग हे कसं बसं लोकांना जरा लक्षात आलं. एकदा सुरुवातीला पिसर्व्यातले आम्ही पाणी वापर सोसायट्या वगैरे याचे सगळे प्रयत्न केले, लोकांना अगदी बळजबरीने आग्रह करून पैसे भरायला लावले. पण एकदा लोकांना लक्षात आलं की आपल्याला पाण्याचा फायदा होतोय, पाणी काही असलं दोन पैसे गेलेले चालतील पण पाणी असलं पाहिजे, तेव्हापासून ही कल्पना लोकांना रुजायला लागली.
पण तिथपासून मग घाई गडबडीत काय होतं की आता उन्हाळा आलाय, पाणी नाहीये, मग लवकर पाणी पाहिजे, मग अर्जंट पाणी तू वर्गणी कर, हे वर्गणी कर, यांचे करा, हा पाझर तलाव, प्रत्येक पाझर तलावाला मग तुम्हाला किती एमसीएफटीचे ते आहेत त्यानुसार पाणी भरावं लागतं. मग काढा दोन लाख रुपये, पटापटा त्याचे वर्गणी कॅश काढली जाते, गोळा केली जाते आणि ही कॅश आलेली वर्गणी तिथल्या अधिकाऱ्यांना जे काही संबंधित आहेत त्यांना हँडओव्हर केली जाते. मग त्या गोष्टींमध्ये असं लक्षात आलं की वर्गणी घेतली जाते पण पाणी यायला उशीर होतोय.
मग ते हँडवर्क करताना ते अधिकाऱ्यांना देताना त्याचे रिसर भरणा केला जातो का?
हा, भरणा केला जातो म्हणजे त्यांच्या हातातच दिली जाते ती.
बर बर
आता त्याच्या किती प्रमाणात मग ते पाणी तुम्हाला मिळतंय किंवा त्यातली सगळी रक्कम ती ती पाण्यासाठी कामाला आलेली काय ह्याचा पुढं काही हिशोब राहत नाही.
बरोबर.
आणि मग त्याच्यामध्ये असे प्रकार होतात की तलावाची भरणा असेल दोन लाख रुपये तर वाढीव अजून एक दहा वीस हजार रुपये दिले तर पाणी आधी सोडलं जातं अग्रक्रमाने. आणि मग ज्यांनी पाणी सगळ्यांनी पैसे तर सगळेच काढतात, सगळ्यांना लक्षात आलं, मग ह्याच्यात गोंधळ होतो.
हा जो मुद्दा आहे ना, हाच कळीचा मुद्दा आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यासाठी मध्यंतरी विजयदादांनी प्रत्येक गावात सोसायटी त्याची तयार करायची आणि सोसायटीच्या माध्यमातून पाणी वाटप करायचं असं प्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता.
बरोबर, मार्फत, बरोबर.
त्याबद्दल काय सांगाल?
प्रयत्न केला, प्रयत्न चालू आहे अजूनही. कारण काही ज्या काही आपल्याला बहुचर्चित किंवा चांगल्या माहिती असलेल्या ज्या योजना आहेत सांगली सातारामध्ये किंवा मोठ्या प्रमाणात कराड भागामध्ये ह्या गोष्टी केल्या जातात, तर त्या योजनांच्या किंवा त्याच्या सोसायटी आहेत, पाणी वापर संस्था स्थापन करणं, मग ते संस्थामध्ये सभासद होतात, प्रत्येक शेतानुसार लोक सभासद होतात. सभासद झाल्यानंतर आता ते आमच्या गावातल्या काही किमान हजार एक लोकांच्या तरी संस्था तयार आहेत, नावं नोंदणी झालेली आहे. पण जरा सरकार दरबारी का काय माहित नाही, थोडा त्याला विलंब होतोय की त्याची मार्गदर्शक तत्व कदाचित त्याच्या गाईडलाईन्स क्लिअर नाही आहेत अजून, की नवीन सोसायट्यांना कशा पद्धतीने द्यायचंय, काय करायचंय. पण ते केलं तर पाणी वाटप तर होईलच होईल, पण त्याच्याबरोबर इतरही काही सामूहिक कामं त्या सोसायटीच्या मार्फत होऊ शकतील.
म्हणजे पाणी वाटपाचा जो काही गोंधळ होतोय, काही लोक नाराज होतात, शेतकरी नाराज होतात, त्याच्यावरती हा पर्याय उत्तम पर्याय आहे.
तो बऱ्या अंशी हा त्याच्यावरती पर्याय फार चांगला आहे. फक्त त्याच्यात आता राजकारण येऊ नये की ही सोसायटी ह्या पक्षाची, ही अमुक त्या याचे, एवढीच अपेक्षा आहे. कदाचित तेच पुढचा वेध घेतल्यामुळे थोडंसं लांबच होतंय का काय माहित नाही, पण त्याच्यात काहीतरी मार्ग काढता येईल.
दुसरा माझा दुसरा प्रश्न असा आहे की आता तुमच्याकडे पुरंदर उपसा जलसिंचन योजनेच्या माध्यमातून शेतकरी सुजलाम सफलाम झाला आहे.
सामोपचाराने झालं.
म्हणजे शेतकऱ्यांना जी नगदी पिकं आहेत, तुमच्या भागामध्ये ऊसाचं पीक फार मोठ्या प्रमाणात आहे, ते शेतकऱ्यांना आता आर्थिक संकट राहिलेलं नाही आहे.
नाही,
पण जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जे पुरंदर उपसाचं पाणी येतं ते अत्यंत क्षारयुक्त आणि थोडंसं दुर्गंधीयुक्त आहे, विषारी पाणी असं आपण त्याला म्हणू.
विषारीच पाणी.
तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो तुमच्या भागामध्ये गंभीर आहे, त्याबद्दल काय उपाययोजना करता येतील?
फार महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण पाणी सगळीकडे येतंय पण त्या पाण्याला जनावरं सुद्धा तोंड लावत नाहीत, किंवा जनावरांनी जरी ते पाणी पिलं तरी त्यांच्या स्वास्थ्याला, आरोग्याला त्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे, अशी परिस्थिती आहे. ह्या सुरुवातीला ह्या योजनेचा जे डिझाईन होतं त्यामध्ये फिल्टर प्लांट लावण्याची त्याच्यामध्ये कल संकल्पना होती, पण मग पुन्हा ते बजेट वाढतं किंवा काय होतं, मग आता आहेत ज्या निधी तेवढ्यात पाणी तरी चालू करून घ्या, मग पुढचं पुढं बघता येईल, अशा ह्याच्यात ते त्याचं जे शुद्धीकरण आहे, जलशुद्धीकरण हे पूर्णपणे राहिलेलं आहे. आणि पुणे शहराचं जे काही मैला आहे, पुणे शहरात आणि मध्ये असणारा जो काही इंडस्ट्री आहे त्याच्यात असणारे औद्योगिक केमिकल्सचं बऱ्याच प्रमाणात त्या नदीमध्ये सगळा सोडण्यात आलेलं आहे आणि हे सगळं पाणी लिफ्ट होतंय, त्याच्यामुळे त्या सगळ्याचे अंश वरती येत आहेत. त्याच्यामुळे खरं तर सोडणाऱ्यावरती पण ती बंधनं केली पाहिजेत वरच्या प्रशासनांनी, की तुम्ही सोडतानाही पाणी कसं सोडताय, त्याच्यावर प्रक्रिया करून सोडताय का, आणि ते आल्यानंतर पुन्हा इथं सुद्धा जे पाणी वरती येतंय त्याच्यावरती पूर्णपणे प्रक्रिया करायला पाहिजे. आणि त्याच्या संदर्भात मी पत्रही दिलंय अजितदादांना आणि आपल्या जलसंपदा मंत्र्यांनाही पत्र दिलंय की जलशुद्धीकरण हा पहिल्या टप्प्यामध्ये तो सुरू करा आणि त्यातनं पुढं आपल्याला तेच पाणी पुढं जर आलं तर सगळा प्रश्न आणि आरोग्याचे लोकांचे प्रश्न सुटतील.
पण त्याच्यावरती तुम्ही काही नवीन एखादी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना वगैरे त्या सोळा गावांसाठी राबवायचा काहीतरी तुमचा मानस आहे असं मी प्रसार माध्यम माध्यमामध्ये वाचलं होतं, काय सांगाल?
बरोबर आहे. मागच्या वेळी मी बऱ्याच मुलाखतीतनं वगैरे त्याचा उल्लेख केलेला आहे. नवीन योजना करण्यापेक्षा जी जुनीच माळशिरस आपली पाणी जी योजना आहे नाझरे धरणावरनं, ती बावीस गावाची जी पाणी योजना आहे ती गेले पाच सात वर्ष ती बंद आहे.
नाझरे धरणावर
पाच ते सात आठ वर्ष झाले ती पूर्ण. त्याच्यामध्ये वीज बिलाचे काहीतरी दीड दोन कोटीची मागणी आहे आणि काही मेंटेनन्सचा आता प्रश्न असेल.
तो सगळा इतकी सुरळीत घराणी नळानं पाणी मिळणारी योजना, स्वच्छ सुंदर पाणी हे पूर्वी चाललेलं आहे, लोकांनी घेतलेलं आहे, पण आज ते इतकं पूर्ण बंद झालंय आणि हे तात्पुरत्या स्वरूपात मग गावागावांमध्ये आरो बसवले जातात आणि त्या आरो मध्ये मग ते पाच रुपयाचा कॉईन टाकून ते पाणी घेतलं जातं. अशा पद्धतीने तात्पुरता त्याला पर्याय काढलाय, पण हा कायमस्वरूपी पर्याय होऊ शकत नाही. कायमस्वरूपीसाठी आपल्याला नाझरे धरणाचंच पाणी हे योग्य पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे, नैसर्गिक जलस्रोतातनं आलेलं पाणी आहे आणि ही योजनाच चालू झाली पाहिजे. शासन पातळीवरती थोडा प्रश्न आहे, बाहेरच्या ठिकाणी कदाचित जास्त निधी दिला जातो, परंतु एक दोन कोटीसाठी जर इतक्या लोकांचा प्रश्न सोडणार असेल, सुटणार असेल तर शासनाने नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून आणि त्याचा पाठपुरावा मग जो होईल तो करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि प्राधान्याने
म्हणजे तुम्ही नाझरे धरणावरची जी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहे बावीस गावांची, ती तुम्ही कार्यान्वित करणार आहात.
ती चालू करायची, शंभर टक्के तीच चालू करायची आहे आणि त्याचाच फायदा चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. टाक्या झालेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी, पाईपलाईन झालेल्या आहेत. आता जलस्वराज्याच्या पण मला वाटतं जलजीवन मिशनच्या सुद्धा पाईपलाईन आलेल्या आहेत सगळीकडं, पण पुढं काहीच नाहीये त्याचं, कारण गावापासून पुढं जोडायची व्यवस्थाच नाहीये, सगळं आतली यंत्रणा चालू आहे, तर तो फार संभ्रमाची अवस्था आहे आणि नुकसान आहे लोकांचं त्याच्यामध्ये, अं, बऱ्यापैकी नुकसान होतंय. लवकरात लवकर कशा मार्गी लागतील हे बघावं लागणार आहे.
महिला सबलीकरणासाठी काही तुम्ही विशेष प्रयत्न करणार आहात का?
महिला सबलीकरणाच्या आधी एक मुद्दा ह्याच्यातला पुरंदर उपसातला एक सुटलेला मी तुम्हाला सांगतो. अं, वीज बिलाचा एक मुद्दा मोठा आहे त्याच्यामध्ये. वीज बिल किती शेतकरी जरी करत असले तरी तो जर खर्च कमी झाला तर त्यांचा फायदा होणार आहे. त्याच्यासाठी सोलर पॅनलवरती पंपिंग जर जोडता आलं तर नेम अगदी काय जे मिळेल ते पन्नास टक्के सवलत, वीस टक्के जरी वीज भार त्याचा कमी झाला, शेहेचाळीस हजार सत्तेचाळीस हजार हॉर्स पॉवरच्या त्या मोटरी आहेत, त्यांना जर काही पॉवर सप्लाय सोलर मधनं देता आला तर तो एक प्रयत्न चांगल्या पद्धतीने करायचा. आणि मागं त्याच्या घोषणाही झाल्या होत्या, पण नंतर कालांतराने ते दुर्लक्षित राहिले गेले किंवा त्याच्यावरती लक्ष दिलं गेलं नाही. तर तो एक विषय त्या पुरंदर उपसाच्या ह्याच्यातला होता. आणि पुढचा महिला सबलीकरणाचा विषय तुम्हाला मी आम्ही जे आता गावोगावी फिरतोय, जे काही मेळावे घेतोय, याच्यानुसार हळदी कुंकाचा असेल, काही निमित्ताने महिलांपर्यंत पोहोचतोय, त्याच्यामधनं असं लक्षात आलं जे आपलं अं, महिला उमेद जो आपला हे आहे, उमेदची लोक काम करतायत, सरकारी पातळीवरनं त्या योजना गट तयार केले गेलेले आहेत आणि त्यांचे ते प्रयत्न चालू आहेत त्यांचे, पण असं ठोस असं कुठलं काम अजून या भागामध्ये उभं राहिलेलं नाही. तर माझ्या मनात असा संकल्प आहे की ह्या सगळ्या गावागावांमध्ये महिला ग्रामसंघ आहेत, त्या प्रत्येकांचे ते सी आर पी आहेत, प्रभाग आहेत, त्या प्रभाग संघ आहेत सगळे. पण ह्या सगळ्या लोकांना एक बसण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जागा असली पाहिजे हक्काची महिलांची. त्याच्यासाठी महिला अस्मिता भवन गावांच्या जागेमध्ये ग्रामपंचायतीने उपलब्ध केल्यावरती त्या महिला अस्मिता भवनांची निर्मिती करायची. त्या अस्मिता भवनांमध्ये त्यांना बसता येईल, चर्चा करता येईल. त्याचबरोबर जर गावामध्ये काही बचत गटांनी काही पदार्थ तयार केले असतील तर त्या पदार्थांचे किंवा तुमचे इतर काही वस्तू तयार केलेल्या असतील त्याचं एक कायमस्वरूपी त्यांना आउटलेट जे आपण म्हणतो विक्री केंद्र, असं त्या माध्यमातनं गावाच्या प्रत्येक चौकामध्ये करता आलं तर तो प्रयत्न आहे. आणि जर चांगल्या पद्धतीने काही गावांना जागाच उपलब्ध नाहीयेत, फार हे आहेत, मग त्या सगळ्यांचं मिळून एक तालुक्याच्या जागी सासवडला असेल, जेजुरीला असेल, मध्यवर्ती ठिकाणी बाजारपेठ जिथं उपलब्ध असेल अशा ठिकाणी जागा घेऊन तिथं मग चांगला मॉल महिलांचा काय बाजार करता आला, असा माझा संकल्प आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार.
फार चांगला स्तुत्य उपक्रम आहे तो. आता तुम्ही जो तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, माझा एक मला एक छोटासा मध्ये प्रश्न विचारायचा की तुमच्याकडे जे एक विमानतळ होऊ घातले तर त्या विमानतळाचा प्रश्न हा सरकारचा प्रश्न आहे, पण त्या विमानतळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क किंवा I T park असं जर तुमच्या भागामध्ये आलं तर तरुणांना रोजगार मिळण्यासाठी मोठी संधी उपलब्ध होईल.
हो. हम्म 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 सरकार
त्यासाठी तुम्ही काही विशेष प्रयत्न करणार आहात का?
प्रयत्न नक्कीच. काय होतंय, प्रकल्प हा आता दोघांची अडचण होऊन बसलेली की जे प्रकल्प बाधित लोक होत आहेत यांना योग्य न्याय मिळाल्याशिवाय पुढच्या विषयी बोलणं म्हणजे कठीण जाते.
बरोबर
कारण दोन्ही आता कुचंबना झाली, बाधित लोकांचं नुकसान होणार आहे, पण त्या बाधित लोकांच्या नुकसानीमुळं जे पुढचं भविष्यातलं नुकसान आहे ती सुद्धा लोक आशा लावून बसलेली आहेत की काहीतरी होईल.
बरोबर.
पण ह्याला साधक बाधक सामोपचाराने जोपर्यंत, आणि हे तर मिळालंच पाहिजे मोबदला आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या उत्तम जोपर्यंत पूर्णपणे त्यांचं शंका निरसन होत नाही तोपर्यंत पुढच्या गोष्टींची बोलणं चुकीचं आहे.
चांगला चांगला मोबदला मिळाला.
पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा माझं म्हणणं, विमानतळ आल्यावरच कशाला हे झालं पाहिजे, त्याच्या आधी I T park येऊ शकतं ना.
नाही, विमानतळाचे जे जो प्रश्न आहे विमानतळाचा, त्याच्यामध्ये जे लोक बाधित होणार आहेत, ज्यांची घरं जाणार आहेत, त्यांना खरं सरकारने अगोदर त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे.
हा, हो हो, पुनर्वसन करावं किंवा जागा जास्त तुमची आहे तिथेच पुनर्वसन करावं, त्याच्याबद्दल सरकारने स्पष्टता देणं गरजेचं आहे की तुमचं पुनर्वसन आम्ही ह्याच जागी करणार आहोत का तुम्ही दुसऱ्या जागी देणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टींचं स्पष्टपणे त्यांनी त्याचा लोकांचं त्याच्यामध्ये काउन्सिलिंग केलं पाहिजे, त्यांचं लोकांचं सगळ्यांचा मत त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे आणि ह्या गोष्टी क्लिअर झाल्यावरच बातम्या दिल्या पाहिजेत पुढच्या सुद्धा.
बरोबर
असं होणार आणि तसं होणार या बातम्यांना अर्थ नाहीये.
बरोबर.
तुम्ही तुमच्या मूळ कळीचे मुद्दे आहेत ते हे करा आणि त्याच्या आधी जर त्यांना काही दुसरा पर्याय देता आला, समजा कदाचित तिथे एखादं सॉफ्टवेअर पार्क करता आलं आणि त्या गावातले ज्यांचे बाधित लोक आहेत त्यांना प्राधान्याने त्याच्यात जर नोकऱ्या दिल्या, त्याच्यात जर त्या मुलांना काही रोजगाराच्या संधी दिल्या तर कदाचित अजून सौम्य भूमिका त्या लोकांची होऊ शकेल. इंडस्ट्री छोट्या मोठ्या लॉजिस्टिक पार्क हे आधीच जर केली तर मग विमानतळाच्या पुढच्या गोष्टी सोप्या होऊ शकतील. असे प्रयत्न सरकारने करायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी त्याच्यासाठी वैयक्तिक आपण ज्या काही माझ्या संपर्कातल्या कंपन्या आहेत त्यांच्याशी आपण त्यातले एच आर असतील ह्या लोकांशी आपलं बोलणं चालू आहे सरकारी पातळीवरती किंवा वैयक्तिक पातळीवर, की तुम्ही पुणे, हिंजवडी, चाकण ह्या भागामध्ये आता गर्दी, ट्रॅफिक ह्या सगळ्या गोष्टींनी त्रस्त झालेले आहेत ते, ह्याला पर्याय म्हणून तुम्ही पुरंदरचा विचार करा. अशा प्रकारचा आम्ही पत्रव्यवहार काही कंपन्यांशी करतोय. इन्फोसिस असेल किंवा पुण्यातले आय बी एमचे जे लोक असतील यांच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय की त्यांना निदान सूच सूचना त्याची मिळावी आणि मग सरकारी पातळीतनं आता त्याच्यावरती कामं व्हावीत. दुसरी गोष्ट, खानवडीच्या भागामध्ये सोलरचे फार मोठे प्लांट लावले जात आहेत, थर्मलचे याचे आवादा कंपनी आहे ती, आवादा आहे का कुठली मला त्याच्यातली नक्की माहिती नाही, आवादाच कंपनी आहे ती.
हो हो, आवाजच आहे.
तर त्या भागामध्ये सुद्धा त्याच्या स्थानिक लोकांना त्याचं काही ते येऊन स्ट्रक्चर लावतायत, जमीन ही सबसिडीमध्ये मिळतीये आणि स्ट्रक्चर लावून ते आता कधी चालू होणार, काय त्याचा फायदा शेतकऱ्यांना वीज बिलासाठी होणार असं म्हणतायत ते, पण ह्याची सुद्धा स्पष्टता आली पाहिजे. ह्याच्यामध्ये सुद्धा स्थानिक लोकांना त्याच्यामध्ये काही कंपाऊंडची कामं असतील, काही देखरेखीची कामं असतील, काही जर लोकांना त्याच्यातली मिळाली तर बऱ्यापैकी एक वेगळा स्रोत तयार होईल उत्पन्नाचा. अशा दृष्टीने सुद्धा आपण काही प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तो आपण करणार.
आता माझा शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला राजकीय वारसा मोठा तुम्ही आहे, तुम्हाला आहे, तुम्ही विजयदादा कोलते हे साहेबांचे मानसपुत्र आहेत आणि दादांनी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, कृषी संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष, म्हणजे राज्यमंत्र्याचा दर्जा, अशी मोठी पदं आणि पक्षासाठी त्यांनी फार मोठं योगदान केलेलं आहे.
बरोबर, योगदान दिले,
साहेबांच्या बरोबर ते खांद्याला खांदा लावून काम करतात.
काम केलं,
आता ते जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत.
बरोबर.
तर साहेब, तुम्हाला एवढा मोठा राजकीय वारसा आहे आणि तुम्ही आता मतदारसंघात मा-, मला तीन महिने झाले तुम्ही मतदारसंघाचा दौरा करताय, काय वाटतं तुम्हाला राजकीय वारसा आणि मतदारसंघ?
राजकीय वारसाचा नक्कीच फायदा आहे आणि थोडक्यात त्याचे पुण्याई ही कामाला येणार आहे. आणि जसे आता आजपर्यंत जर सक्रिय फार नव्हतो मी, पण काही माझ्या रोजच्या कामात व्यवसाय काही चालू असतील ते संस्थेच्या माध्यमातून आम्ही थोडंफार आचार्य अत्रे प्रतिष्ठानच्या मार्फत शाळांमधनं इकडं तिकडं छोटे उपक्रम चालू होते, परंतु सक्रिय पूर्ण वेळ राजकारणात यायचा उद्देश म्हणजे प्रयत्न झाला नव्हता. आणि त्याचं कारण असं आहे की जे क्षेत्र तुम्ही हाती घेताल, जी भूमिका तुम्ही हाती घेताल त्याला पूर्णपणे जर न्याय देता येणार नसेल तर त्या क्षेत्रात तुम्ही उतरू नका, ह्या विचाराचा मी आहे. त्याच्यामुळे मी आजपर्यंत मला माहिती होतं मग आपण इकडं तिकडं थोडंफार कुठंतरी व्यस्त राहणार आहोत, त्याच्यामुळे पूर्णपणे आपण राहणार नाही. पण आता मी ह्या गोष्टी ठरवून तिकडच्या गोष्टी माझ्या मार्गी लावून सगळ्या इथं आता मी उतरलेलो आहे.
राजकारणामध्ये तुम्ही आता पूर्ण वेळ.
पूर्ण वेळ चोवीस तास. आज आता तीन चार महिने आम्ही फिरतोय, लोकांनाही सगळ्या गोष्टी आहे की चोवीस तास सात दिवस काय असतील ते सगळे मी उपलब्ध आहेत. फोन माझे चालू आहेत, प्रत्येकांना मी संपर्क साठी उपलब्ध आहे, घरी आहे, पिसर्व्यात आहे, कुठं जिथं असेल तिथं. आणि हे ठरवूनच आता मी त्याच्यामध्ये आलोय. मग हे सांगितल्यानंतर लोक बऱ्यापैकी त्याचा आता चांगला प्रतिसाद द्यायला लागलेत. आणि थोडी जी आजपर्यंतची माझी जी काही क्षमता आहे, जे काही माझं नेटवर्क आहे, हे सगळं मी तिथं वापरण्याची माझी तिथं भूमिका आहे की मग ते संपर्काच्या बाबतीत असतील तर वेगवेगळ्या ठिकाणी मी स्वतः बी एस सी ॲग्री आहे, माझे खूप मित्रमंडळ माझं सगळं सरकारी अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, कलेक्टर आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत. कुठं कोणाचा फायदा होतो, मंत्रालयात एखादं प्रकरण असतं सहज फायदा होऊन जातो, जिल्हा परिषदेत असतं, कलेक्टर ऑफिसमध्ये असतं. या सगळ्या गोष्टींचा वापर आपल्या लोकांसाठी करण्याचा माझा प्रयत्न आहे पूर्ण, आणि त्याचा फायदा नक्कीच होईल आणि इतरांपेक्षा चांगलं काम करू शकेल हे मी खात्रीने सांगू शकतो.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते आता बेलसर माळशिरस मतदारसंघातील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार गौरवदादा कोलते. दादांनी आता त्यांच्या मतदारसंघातील पुरंदर उपसा पाणी योजना, पाणी वाटप, शुद्ध पाण्याच्या योजना, पिण्यासाठी पाणी आणि इतरही सर्व प्रश्नावर आपल्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे. भविष्यात त्यांना जिल्हा परिषद मतदारसंघातून चांगला चांगले काम करण्याची संधी मिळावी हीच आपण इच्छा व्यक्त करूयात. धन्यवाद.
धन्यवाद.